हाँ, एक नंबर, एक नंबर. हाँ, ओके, वेरी गुड. अभी लग रहा है कि बर्थडे है करके. बस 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 बस.
बास का काय फेशियल करतो का त्याचं?
ए, त्याच्या आता वस्त्र पण त्या दाढी पण करायला लागली.
बास की डोळे गेलं रे.
ए, happy birthday to you, happy birthday Abhi, happy birthday to you, happy birthday, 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 happy birthday, happy. बोल, काय म्हणते?
तुम्ही का नाही आणलं बर्थडे?
अहो, यांना आबा लिहिलंय की.
तरी पण नाही आणलंय.
आबा लिहिलंय की आबा.
वर काढ की मग.
ती काय हॅपी बर्थडे आहे की वरती?
हा, बस. असंच आहे का दुसरं आहे ते?
अरे, मामा लिहिलाच तर चाललं असतं की. मोठे मामा, बारका मामा कोण आहे?
मोठे पप्पा म्हणजे आमऱ्याकडनं, मोठे मामा म्हणजे बायकडनं, असं आहे.
ओके, असं आहे वे.
हा, आपला पंचवीस आहे.
तू ये की पण बस की. कॅमेऱ्यात ये ना तू.
कॅमेरा ते कॅमेरा.
इयरली फक्त वन डे असतो तुला. फक्त इयरली वन डे असतो तुला खुर्ची बसून Celebration भेटते ना, तो प्रकार आहे.
आता एक 10 मिनिटं, 10 मिनिटं फोटो काढतो, थांब, त्याचा फोटो.
या की आता.
या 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 या, स्वागत आहे तुमचं.
आणि आज आपल्या अभिदादाचा बर्थडे आहे. तर सर्व आपले फ्रेंड्स लोक आलेले आहेत, पंचवीस सर्व कार्यकर्ते सर्व, आणि त्यांना माझ्याकडून पर्सनल गिफ्ट.
टाळ्या टाळ्या. बाबा, गुड्डूकडून गिफ्ट आला तो पहिलं पहिलं.
तर मी
फोटो काढा.
अरे, डोकं पदून घेऊन तू कुंकू हात लावायला.
मला वाटलं आबीला बोलताय की, मला आधी तसंच वाटलं.
या की.
शेट बसलेत मोठे. हा, बायका भेटले छोटे नवाब.
पत्या ओवळ की.
त्यावर की.
अरे ओवळ, त्याला काय होतंय?
आता कोण लागा?
त्या तू ओवळ.
दोन टाका की. ए, आजी.
हा.
कसं कसं ओवाळायचं तेवढं सांगा मला. हे पहिले झालं का टाकायचं? आता नाम मोडायचा.
नाम ओढ पहिला. बारका ओढ. छोटासा, हा.
ए अजित, अजित,
बस.
गुड्डू,
ए अजित, ए अजित, अजित, ए अजित, ए अजित, अजित, ए अजित,
गुड्डू, गुड्डू,
आता 2 मिनिट, 2 मिनिटं.
एक खुर्ची दे.
तांदूळ टाक, तांदूळ.
एक एक खुर्ची दे. ए दादा.
साखर थोडीच आहे, शुगर.
थोडी थोडीच चार.
तर हातात घे थोडीशी.
हा.
ओके. बोल बघ तुला.
हा हा
ठप्प केलं.
पाच वेळा. हा, बस.
ए, तिकडं बघ बाबा, ए बाबा.
हा, एक नंबर आला रे हा फोटो. क्वालिटीज.
ए, विनोद चांगले एक संकल्प कर जीवनात, लवकर बायको भेटू दे लवकर.
अभी मजा आएगा ना भीड़.
चला.
इकडच्या मनातलं बोलला.
कळलं का? अमरदादांना जेवण दाखवलं.
साखर सगळी
तू कालवा करून दाखव तुला. आणि दुनियाला आणून टाक.
साखर सगळं.
आला.
काय करायचं? करायचं का चालू?
घरी ठेवली.
हा?
एअरपोर्ट
पद्धती पेटवू की नाही, पेटवायचं काय वाजवताना?
देतो, देतो, तुम्हाला लागतो.
काय करायचं? करायचं चालू. वाढदिवसाच्या वर्षाला बर्थडे येतो दरवर्षी.
ए, डोळ्यात दुकान ए, तो डोळा, ए, डोळा.
Happy birthday to you, happy birthday Abhi, happy birthday to you, happy birthday, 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 happy birthday, happy.
या
ए, फोटो बिटो काढा. ए, फोटो बिटो काढा. ए, फोटो बिटो काढा, फोटो काढा, फोटो काढा.
लागतंय तुम्हाला.
तुला कशाला लागतं?
फोटो काढा, फोटो काढा.
नाही, आहे व्यवस्थित आहे.
फोटो काढायचं कपडा.
हाय, दिलाय त्याला.
त्या बाबा नसतं बाबा, लाज नसतं.
मोहित क्षण आहे ती.
इकडे इकडे बघा, संग्रामकडे बघा, संग्रामकडे.
इकडे बघा, इकडे बघा.
पकड नाही तू बरोबर.
जाऊ की तुम्ही.
दादा.
काढला, काढला.
थांब जरा, अजून एक राहिलंय, थांब. त्या बाजूला जाऊ, त्या बाजूला.
ताटात देऊ
आपला माझा मित्र.
तुमचा हात लावा नुसता केकला आणि तू वहिनी तुमचा तो हात लावा.
तर मी
नाही नाही, ही घ्या फक्त ही.
That is
हे टोकन घ्या.
ही घ्या ही.
वाटलं दुसरं बी घ्या वाटलं.
सूर्याबाई. माहिती आहे का?
हा, हात लावा हा.
लहानपणी मला सूर्याबाई म्हणायचे.
हा, बस.
सूर्याबाई.
इकडे बघा, इकडे इकडे बघा, इकडे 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 बघा.
इकडे बघा, इकडे बघा.
नाही, ते सवय नाही.
हा, बंडा ना.
चला, नेक्स्ट कोण आहे? पटापट या.
अशोक ये, चल बाळा.
चाकू द्या की जरा कडे.
भाऊ या.
ए, खायला ना आता.
या की. हा, या.
तुम्ही.
भाऊ, घरात चाकू द्या की.
देतो देतो.
या बे,
मी आलो.
ए, थांब जरा.
हा? मी काय मामा म्हणलं, मला लावायचं होतं पोराच्या
दादा थांबला.
आले का?
कोण आहे, कोण आहे? येऊ दे, ओरडत येऊ दे.
केक ना तू केक ना डेक घे आता. आपलं टॉपिक कुठं आहे? आपलं टॉपिक कुठं आहे? 3 तारखेला वाजवायचे काय?
इकडे बघा.
आपल्या गांधारात.
अरे जरा असं हात.
एक दोन पेज दोन टाक.
काढलंच का नाही?
तर भावानं बर्थडेचा जल्लोष होते जोरात एकदा.
जल्लोष.
हॅपी बर्थडे, जल्लोष होते एकदा परत एकदा.
आहे की कापते.
बारा बारा दिन आहे आणि अभिदादा 2007 एक दोन सबकी दोन आहे.
मान सरळ कर की.
नाही, मी आणि निखिल दादा त्याला केक.
तुझी मान सरळ कर.
2 मिनिटं थांब जरा ते फोटो.
हा.
झालं का?
भाऊ, भाऊ, भाऊ.
भाऊ, आपण आहे का?
अहो, मेहुणं दाजी मेहुणं दाजी उद्या घेऊन
बरं, लाव लाव, चेहऱ्याला लाव, फक्त चेहऱ्याला लाव.
थांब, बघू मला हा.
हा, एक नंबर, एक नंबर. हा, ओके, व्हेरी गुड. अभी लग रहा है कि बर्थडे है करके. बस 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 बस.
बास का? आता काय फेशियल करतो का त्याचं?
ए, त्याच्या आता वस्त्र पण त्या दाढी पण करायला लागली.
अरे बास की, डोळे गेला रे.
ए
डॉक्टर बोलले.
मोठा शब्द. ब्रदर, ब्रदर बाजूला उभा, ब्रदर बाजूला उभे राहा.
बघू आता हा फोटो काढू दे अभि. एकदा एकदा. ए, थांब, त्याचा एकट्याचा काय नाही, थांब जरा. हसून थांब.
जल्लोष आहे गावाचा.
जल्लोष गावात काय जल्लोष आहे आमच्या गावात.
आता चला.
आता वाटतंय बर्थडे. अरे वा वा.
अरे हे लोक मिळून मिळून फोटो काढतात ना जोडी. ए आनंद चले, ए आनंद बाबा, आपलं दोघं चल.
तुम्ही दोघं भाऊ, भाऊ.
तू असं पकड जरा कॅमेरा.
मामाचं काम.
थांबा, नानांचं होऊ दे.
व्हिडिओ करताय का?
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ. सगळे फोटोग्राफर बनलेत आता.
नॉर्मल ब्लॅक घ्या, ब्लॅक.
थोडा जरा एक हसरा जरा ठेवून दादा.
काढला की, काढला की राव.
अरे चार की आता.
ए कोण राहिले बाबा चारायचं? हा पप्पू बाय, पप्पू बाय.
लय लोड घेऊ नका.
लय जण राहिले, राहिले कोण नाही.
बाबा एवढं लोड केले.
बोल की.
चला बघा इकडे. चिकू मामा, चिकू मामा.
काहीच नाही झालं.
थांबा, मला काढू दे, थांबा.
हे मस्त बनवलं स्टिकर त्याने घेतलं. पुढच्या वर्षी.
काढला की राव. मग तुम्ही व्हिडिओ मध्ये तसंच येता मग हे असं.
रात्री जर्किन घातलेलं म्हणून मी शर्ट बदलून आलो.
हा, लावा.
नाही नाही, फोटो नाही.
रोज माझा वेगळा आहे पण कलर तोच आहे.
थांबे थांबे, मित्राबर आपला एक फोटो.
अरे चारणार नाही, तोंडाला लावायचं.
ए, कोणाला काय लावू नका आता.
इकडे इकडे बघा, इकडे इकडे बघा की.
एक ग्रुप फोटो काढायचा आहे का आता? बरे, ग्रुप फोटो काढायचा आहे का?
हे बोल बोल की बर्थडे शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्या
No, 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 no. No, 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 no. No, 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 no.
काय आता?
मुंबई जाऊ, गोव्याला जाय.
काकी प्रथमेश काकी.
हो, तोंड किती खोलतोय बघ मोठं. तुझं नाही, याचं बोलतोय. नाही याच. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघ, हा बोट चाटतोय.
अरे काय झालंय?